नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 5वी स्कॉलरशिपमधील महत्त्वाचा घटक नाणी नोटा. या घटकावर आलेले 2017 पासून तर 2024 पर्यंतचे मागील परीक्षेतील प्रश्न. ठीक आहे, तर वेळ न लावता आपण लगेच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आपल्याकडे पहा, 2024ला विचारलेला आहे 5वी स्कॉलरशिपसाठी. सोहमने 2000 रुपयांच्या 6 नोटा बदलवून 100 रुपये व 50 रुपयांच्या समान नोटा घेतल्या असता 100 रुपयांच्या किती नोटा मिळतील? बघा, त्याने किती 2000 रुपयांच्या 6 नोटा होत्या त्याच्याकडं, म्हणजे 2000 रुपयांच्या किती नोटा? 6 नोटा, म्हणजे किती रुपये झाले ते? 2000 गुणिले 6, 6 दुने 12,000. थोडक्यात त्याच्याकडे किती रुपये होते? 12,000 रुपये होते. हे त्याने बदलून हे बँक दिले समोरच्याला आणि त्याच्या बदल्यात काय घेतल्या? 100 रुपयाच्या व 50 रुपयांच्या समान नोटा घेतल्या, म्हणजे सारख्याच नोटा घेतल्या. असं आपण समजू का एक्स नोटा घेतल्या. किती नोटा घेतल्या? एक्स एवढ्या नोटा घेतल्या. तर मग समजा मी म्हटलं 100 रुपयाचे एक्स नोटा किती रुपये होतील? 100 एक्स. 50 रुपयाच्या पण एक्स नोटा किती रुपये होतील? 50 एक्स. समजतंय का? जसं की 100 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे 100 गुणिले 2 असं करतो, तसं 100च्या एक्स नोटा 100 एक्स आणि 50च्या पण एक्स नोटा 50 एक्स, आणि हे दोन्ही मिळून किती रुपये? 12,000 रुपये. कारण जेवढे दिले तेवढेच त्याला रिटर्न यायला पाहिजेत ना. मग 100 आणि 50 किती होतात? 150 एक्स बरोबर 12,000. आणि फक्त काय करा, 150ने तिकडे भागा, म्हणजे 12,000ला कितीने भागायचं आपल्याला? हे 150ने भागायचं, आपलं उत्तर येणार आहे. 1 1 0 मी कॅन्सल करतो, 15ने याला भाग द्यायचा, 15चा पाढा येतो ना आपल्याला, 15 1 15, इथं 15 8 120 आणि पुढचे 1 0, म्हणजे किती झाले बरं? 80. म्हणजे थोडक्यात त्याला 100 रुपयाच्या 80 नोटा मिळाल्या आणि 50 रुपयाच्या पण 80, पण आपल्याला विचारलं 100च्या, तर मग आपलं पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर येते. पहा, पुढील प्रश्न आहे पहा, हा 2022ला विचारलेला प्रश्न आहे. संदीपजवळ 42,378 क्रमांकापासून 42,432 क्रमांकापर्यंत क्रमाने नोटा असलेले 100 रुपयाचे एक बंडल आहे पहा. म्हणजे थोडक्यात त्याच्याकडे ह्या क्रमांकापासून ह्या क्रमांकापर्यंतच्या नोटा आहेत क्रमाने. त्या 100 रुपयांच्या नोटाऐवजी त्याला काय करायचे, 500 रुपयांच्या नोटा हव्या असतील तर 500 रुपयांच्या एकूण किती नोटा होतील? आपण अगोदर हे पाहू की 100 रुपयाचा जो बंडल आहे त्याच्यामध्ये किती नोटा आहेत आणि मग किती रुपये होतील. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे पहा, आपल्याला 78 पासून थोडक्यात 378 ते 432 क्रमांकापर्यंत, म्हणजे याच्यामध्ये 378 क्रमांकाची नोट सुद्धा येणार आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. मग आपण काय करायचं, ही मोठी संख्या आहे 42 432. याच्यामधून काय करायचं बा, 42,378 त्याच्यामध्ये इन्क्लूड घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या आधीची संख्या वजा करायची. कोणती? 42,377. तुम्ही म्हणता ना असं का, कारण 378 पण नोट त्याच्यामध्ये आहे ना. मग हे खालचे वजा करून टाकायचे. यांची जर वजाबाकी केली तर किती येते बघा, 12तून 7 गेले 5, हातचा आला 1, 13तून 8 गेले 5, हातचा आला 1, 0 0 0, म्हणजे किती आले ते 55 नोट आल्या. किती आल्या? 100 रुपयाच्या बंडलमध्ये 55 नोटा येतात. मग मला सांगा 100 रुपयाच्या 55 नोटा येतात तर त्याच्याकडे किती रुपये येतं? 5500, कारण 100 गुणिले 55 त्याच्याकडे 5500 रुपये आहेत, बरोबर. आता हे त्याला द्यायचेत आणि त्याच्या बदल्यात काय घ्यायचं त्याला? 500 रुपयाच्या नोटा घ्यायच्यात. मग 500 रुपयाच्या नोटा जर आपल्याला पाहिजे तर त्याला काय करावं लागेल आपल्याला, ह्या जी काही अमाऊंट आहे 5500 त्याला भागायचं कितीने? 500 रुपयाने भागायचं, म्हणजे आपल्याला त्या नोटांची संख्या निघणार आहे. पहा या ठिकाणी 2 2 0 काय होतात? कॅन्सल होतात आणि 5ने याला भाग द्यायचा, येतं देत आपल्याला 5 1 5, इथं पण 5 1 5 5 1 5 म्हणजे 11, थोडक्यात 11 5 55, म्हणजे 500 रुपयाच्या किती नोटा येतात? 11 नोटा आहेत, जे की पर्याय क्रमांक 1 आपलं अगदी बरोबर येते. पहा तुमच्या सहज लक्षात आलं असेल कसं करायचं. पुढील प्रश्न आपल्याकडे 2021 ला आलेला आहे. जीवनने 50 रुपये, 100 रुपये व 500 रुपयाच्या प्रत्येकी 2 नोटा बँकेत देऊन त्या रकमेच्या 20 रुपयाच्या नोटा मागितल्या तर त्याला 20 रुपयाच्या किती नोटा मिळतील? 2021 ला आलेलं आहे पहा. म्हणजे काय सांगितलंय, हे जे आहेत ना 50, 100 आणि 500 रुपयाच्या प्रत्येकी किती नोटा? 2 नोटा. म्हणजे आपण अगोदर त्याच्याकडे किती रुपये होते ते पाहू. 50 रुपयाच्या 2 नोटा होत्या म्हणजे किती रुपये झाले? 100 रुपये. 50 गुणिले 2, 100 रुपयाच्या पण त्याच्याकडे किती नोटा होत्या? 2 नोटा होत्या. प्रत्येकी 2 नोटा म्हणले ना, 100 रुपयाच्या 2 नोटामध्ये किती झाले? 200, बरोबर. त्याच्यानंतर 500 रुपयाच्या सुद्धा किती नोटा होत्या? 2, म्हणजे किती झाले? 1000. 500 दोन्ही 1000, म्हणजे टोटल त्याच्याकडे किती रुपये होते बा? 100 आणि 200 300 आणि हे 1000, म्हणजे टोटल त्याच्याकडे किती? 1300 रुपये होते, बरोबर का. आता हे त्याने बँकेत दिले आणि त्याने काय सांगितलं की मला 20 रुपयाच्या नोटा पाहिजेत, म्हणजे हे जे काही 1300 रुपये आहेत त्याला कितीने भागायचं? 20ने भागायचं, म्हणजे आपल्याला काय भेटणार आहे? 20 रुपयाच्या नोटा मिळणार आहेत पहा, आहे का नाही. त्यासाठी काय इथं 1 1 0 मी कॅन्सल करतो आणि 130ला 2 ने भागा म्हणजे उत्तर येणार आहे तुम्हाला. तुम्ही असं बाजूला भाग देऊन बघू शकता. 130 भागिले 2, इथं येईल बेसक 12, खाली किती उरला 1, वरून घेतला 0, मग बे पंचे 10, म्हणजे उत्तर किती आलं आपलं? 65. म्हणजे त्याच्याकडं किती रुपयाच्या? 20 रुपयाच्या किती नोटा मिळतील त्याला? 65 नोटा मिळतील. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला अगदी बरोबर येतोय पहा.
पहा, पुढील प्रश्न आहे हा 2020ला विचारलेला आहे स्कॉलरशिपसाठीच. सहलीसाठी 39 विद्यार्थ्यांनी 525 रुपये प्रत्येकी, म्हणजे प्रत्येकी 525 रुपये जमा केले. त्यामध्ये 500 रुपयाच्या 40 नोटा व उरलेल्या 5 रुपयांच्या नोटा होत्या, तर 5 रुपयांच्या किती नोटा होत्या? आता बघा, अगोदर जमा किती झाले ते आपण पाहू. 39 विद्यार्थी होते आणि प्रत्येकाने किती 525 रुपये जमा केले, म्हणजे एकूण रक्कम आपल्याला काढता येणार आहे. ती कशी काढायची? 525ला कितीने गुणायचं? 39ने गुणायचं. 39 विद्यार्थी होते ना, हा गुणाकार आपण अगोदर करून घेऊ. पहा, 9 5 45, हातचाले 4, 9 दुणे 18, 18 4 22, हातचाले 2, 9 5 45 आणि 2 47, बरोबर. आता आपण 3 ने गुणू त्याला, पहिले 0 ठेवून देतो. 3 5 15, हातचाला 1, 3 दुणे 6 आणि 1 7 आणि 3 5 15, बरोबर. आता यांची काय करून घ्यायची, बेरीज करून घेऊ आपण. 5 5 आणि 2 7, 7 आणि 7 14, हातचाला 1, 5 आणि 4 9 1 10, हातचाला 1. म्हणजे थोडक्यात काय झालं, 20,475 रुपये एकूण जमा झाले 39 विद्यार्थ्यांचे प्रत्येकी 525 रुपये प्रमाणे, बरोबर. आता ह्याच्यापैकी सांगितले त्यांनी 500 रुपयाच्या किती नोटा आल्या, 40 नोटा आल्या. पहा, 500 रुपयाच्या 40 नोटा, 500 रुपयाच्या जर 40 नोटा तर किती होतील, 5 चौक 20 आणि पुढे किती 0, 2 आणि 3 0, म्हणजे थोडक्यात काय 20,000 रुपये इथं जमा झाले 500 रुपयाचे. मग आता राहिलेले सगळ्या 5 रुपयाच्या नोटा होत्या, म्हणजे किती रुपये राहिले बरं? इथं 20,475 टोटल होते, त्याच्यातले 20,000 गेले म्हणजे किती राहिले बरं, 475. शिल्लक किती राहिले येईल ना करता तुम्हाला सहज सहज. कशी, 20,475 मधून हे 20,000 आपण काय केले, वजा केले, म्हणजे आपल्याला लक्षात येते की 475 रुपये शिल्लक राहिले. आता हे जे सगळे आहेत ना, हे 5 रुपयाच्या नोटा शिल्लक राहिल्या. मग किती नोटा आहेत 5 रुपयाच्या, त्याच्यासाठी हे जे 475 आलंय ना, त्याला काय करा तुम्ही 5 रुपयाने भागा, 5ने भागायचं त्याला. कसं, 5 9 45 आहे की नाही, खाली किती उरले बरं, 7 2 5 गेले 2 0, वरून घेतले किती 5, 25 झाले, 5 5 25. म्हणजे तुमच्या लक्षात येईल 5 रुपयाच्या किती नोटा आहेत, 95 एवढ्या नोटा राहिल्या होत्या. म्हणजे बघा पर्याय क्रमांक 1 आपला अगदी बरोबर येतोय. आले लक्षात बघा व्यवस्थित. पुढील प्रश्न आहे पहा, 2019ला विचारलेला आहे, 5 रुपयाची 30 नाणे देऊन 10 रुपयाच्या किती नोटा मिळतील? आता बघा 5 रुपयाचे किती नाणे येतं, 30 नाणे येतं, म्हणजे किती रुपये झाले बरं, 5 गुणले 30, 5 त्रिक 15 आणि 1 0, म्हणजे 150 रुपये झाले. हे दिले आणि 10 रुपयाच्या नोटा आपल्याला काढायच्या. मग 10 रुपयाच्या नोटा 150 रुपये जर असतील तर 10 रुपयाचे किती नोटा होतील? 150ला काय करायचं, 10ने भागायचं फक्त, 0 0 कॅन्सल, म्हणजे किती उत्तर आलं? 15. म्हणजे 10 रुपयाच्या 15 नोटा मिळतील, 5 रुपयाची 30 नाणी दिली तर. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, हा 2018ला विचारलेला आहे 5वी स्कॉलरशिपसाठी. धनेशने 50 व 100 रुपयांच्या प्रत्येकी 8 नोटा बँकेत देऊन त्या रकमेच्या 10च्या नोटा मागितल्या तर त्याला 10 रुपयांच्या किती नोटा मिळतील? बघा धनेशने काय केलं, 50 व 100 रुपयांच्या प्रत्येकी 8 नोटा, म्हणजे 50 रुपयांच्या 8 नोटा किती रुपये झाले बरं? 8 पंचे 40 आणि 0 म्हणजे 400 रुपये. त्याच्यानंतर 100 रुपयाच्या पण किती नोटा, त्या पण 8 नोटा, प्रत्येकी म्हटले ना 50च्या पण 8 आणि 100च्या पण 8, किती झाले? 100च्या 8 किती झाले? 800. म्हणजे टोटल त्याचे किती रुपये झाले? 1200 रुपये, राईट. हे त्याने काय केलं, बँकेत दिलं आणि त्याच्या बदल्यात किती, 10 रुपयाच्या नोटा मागितल्या त्यानं. मग 1200ला कितीने भागायचं, 10ने भागायचं, म्हणजे किती येईल पहा, 0 0 कॅन्सल, म्हणजे 120 नोटा त्याला भेटणार आहेत. कशाच्या? 10 रुपयाच्या. समजतंय सर्वांना? एकदम सिंपल प्रश्न होता पहा, तुमच्या लक्षात आला असेल कशा पद्धतीने आपण करतोय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, 2017ला विचारलेला शेवटचा प्रश्न आहे. 970 रुपयामध्ये 50 रुपयाच्या जास्तीत जास्त किती नोटा असू शकतील? आता 50 रुपयाच्या नोटा आपल्याला शोधायच्या, मग या 970ला फक्त त्या 50ने भागायचं पहा. 970ला काय करायचं, 50ने भागायचं, म्हणजे आपल्याला त्या 50च्या नोटा मिळतील. या ठिकाणी 0 0 काय होणार आहे, कॅन्सल. 5ने 97ला भाग द्या किंवा आडवा द्या किंवा अशा पद्धतीने दिला तरी चालेल. 97ला 5ने, बरोबर ना, 5ला 97 नाही, 97ला 5 नाही, 5 1 5, खाली किती उरले, 9तून 5 गेले 4, वरून घेतले 7, 47 झाले. 5 9 45, खाली किती उरले 2, म्हणजे थोडक्यात 19 नोटा मिळतील जास्तीत जास्त. किती नोटा? 19 नोटा. आणि 2 काय होते, 2 रुपये शिल्लक राहतात, कारण ती 50 रुपयाची नोट होणार नाही त्याची. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर येतोय पहा. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 2017 पासून 2024 पर्यंत जे नाणी व नोटा या घटकावर आलेले प्रश्न आहेत ते आपण सर्व कव्हर केलेले आहेत. आशा करतो तुमच्या लक्षात आले असतील आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचा डाऊट राहिला नसेल. तर पहा मित्रांनो, आपण या चॅनलवरती आपण वेगवेगळ्या घटकावरील प्रश्न, मागील परीक्षेत आलेले प्रश्न म्हणजे टॉपिक वाईज घेत आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, है ना, आणि आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा. खूप खूप धन्यवाद.